नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं. मित्रांनो, माझा मागचा व्हिडिओ जो सिक्स पॅकवरती होता, म्हणजे मसल म्हणजे काय, सिक्स पॅक म्हणजे काय, कोर मसल म्हणजे काय याच्यावर होता, ते तुम्ही अजून पाहिला नसेल तर जाऊन पहा, जेणेकरून ह्या व्हिडिओ संदर्भ तुम्हाला पूर्ण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेल. तर आज आपण बघतोय त्याच सिक्स पॅक कोर मसल तुम्ही जो वर्कआउट करताय त्यामध्ये काय चुका करताय. दुसरा भाग येतो ते म्हणजे त्याला डाईट काय असावा आणि योग्य वर्कआउट काय असावा. आणि त्याचबरोबर अशा काही प्रश्न असतील तुमच्या बॉडीबद्दल किंवा ॲप्सबद्दल किंवा पूर्ण जिमबद्दल काय क्वेश्चन असतील तर माझ्या इंस्टाग्राम आयडीवर जाऊन मला DM करा, मी तुम्हाला त्याच्यावरती उत्तर देईन. नमस्कार मित्रांनो, मी तुमचाच विशाल. मित्रांनो, मला सांगा, कोर मसल रोज ट्रेन केला पाहिजे का? तुम्ही रोज ट्रेन करताय का? तुमच्या मते रोज ट्रेन करणे गरजेचं आहे का आणि ते योग्य आहे का? तर अशा असंख्य प्रश्नांचे उत्तर आज आपण बघतोय. तर मित्रांनो, जसे आपले बाकीचे मसल्स आहेत त्याच पद्धतीने आपला कोर मसल देखील आहे. ज्या पद्धतीने बाकीच्या मसलचे वर्कआउट केल्यानंतर, बाकीचे मसल ट्रेन केल्यानंतर त्याला रिकवर होण्यासाठी 38 तास ते 48 तास लागतात, त्याच पद्धतीने आपला कोर मसल देखील वेळ लागतो. तर मित्रांनो, तुम्ही जर रोज ट्रेन करत असाल आपले ॲप्स मसल किंवा कोर मसल तर ते करू नका. तर आता आपण बघतोय की ॲप्स किंवा कोर मसलचे वर्कआउट काय असावे, त्याची योग्य पद्धती काय आहेत आणि किती फॉर्म मारले पाहिजेत एका दिवशी. तर वर्कआउट आहे क्रंचेस, जो आपल्या अप्पर ॲबला ट्रेन करतो. तर तुम्ही अप्पर ॲब ट्रेन करताना हा क्रंचेस मारताना काय चुका करता ते पहिला बघूया आपण. आपण तेच घ्या. तर मित्रांनो, ही चुकीच आहे, कंटिन्यू करा. ह्याचा फॉर्म आहे किंवा हात वरती करता तुम्ही, हात पाठीमागे परत उठायचा, हे चुकीचं आहे. तर यामध्ये काय असलं पाहिजे, तर आपले ज्या दोन्ही पाय आहेत उचला हा याचा नॉर्मल पोझिशनला, ओके. दोन्ही आपले टोज आणि हिल्स हे पूर्ण फ्लोअरला टच पाहिजेत. दोन्ही डिस्टन्स आहे तर शोल्डर फीटला आपला पाहिजे, तो डिस्टन्स आहे आपला पायांचा, त्यामध्ये आपले हात मानेच्या पाठीमागे आहे असा. उठताना पूर्ण उठायचं नाहीये, आपली लोअर बॅक हे पूर्णपणे टच पाहिजे आपल्या बॉडीला, तेवढं उठायचं आहे. म्हणजे काय, आपला जो स्टर्नम आहे तो आपल्या बेंबीकडे खेचला पाहिजे, एवढाच उठला पाहिजे. उठा हाफमध्ये, ओके, होल्ड. हा एवढाच भाग आपला अंत झाला पाहिजे. आपले जो टोर्सो आहे बॅकचा तो एवढाच उठला पाहिजे, आपली लोअर बॅक उठली नाही पाहिजे. पूर्ण उठला तर लोअर बॅक इंजुरी होऊ शकते किंवा त्रास होऊ शकतो. Down, continue 5 repetition. ही मुवमेंट घ्यायची, डाऊन. या मुवमेंट घेताना तुम्हाला ब्रिथिंग कसलं असलं पाहिजे, तर जेव्हा खाली जाता श्वास घ्यायचा आहे, श्वास घ्या, वरती उठा, लॉक, श्वास सोडा, डाऊन. तर यासाठी रिपिटेशन किती असले पाहिजे, तुम्ही 25 25 25 असे 3 सेट करू शकता अप्पर ॲब्स ट्रेन करण्यासाठी. दुसरा वर्कआउट जो येतोय आपला लोअर ॲब्ससाठी येतो, तो म्हणजे काय, लेग रायझेस. तर ही मारताना तुम्ही काय चुकी करताय ते पहिला आपण बघतोय, ते बघूया आपण. लेग रायझेस मारा, डाऊन, पाय पूर्ण बेंड असतात, डाऊन करताय, हाफ मारताय, ह्या तुमचे चुका आहेत. तर योग्य पद्धतीने कसे मारायचे, तर यासाठी आपले दोन्ही पाय आहेत पूर्ण जवळ घ्यायचे. आपला जो <clears throat> toes आहे हा बाहेरच्या बाजूला प्रेस करायचा आहे, पूर्ण टाईट बाहेर ढकलायचा आहे. आपले दोन्ही हात आपल्या सीटच्या खाली घालायचे, जेणेकरून लोअर बॅकला सपोर्ट भेटेल. आणि हळूहळू पद्धतीने आपल्याला वरती उचलायचं आहे. उचला, हा एवढा उचलायचा आहे पूर्ण वरती, आपली लोअर बॅक वरती उचलायची नाही, टच झाली पाहिजे. सोडताना आपल्या लोअर ॲब सोडायचे, स्लो डाऊन, टोज बाहेर अशा पद्धतीने, परत वरती स्ट्रेट, या स्लो डाऊन, पूर्ण टच खाली टो फ्लोअरला, then वरती स्लो डाऊन. यामध्ये आपण श्वास घ्यायचा कधी, सोडायचं कधी. जेव्हा आपले पाय वरती येतात, वरती या, श्वास सोडायचा या ठिकाणी, खाली येताना घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली ब्रिथिंग असली पाहिजे. हे देखील तुम्हाला 25 25 25 करून असे 3 सेट घेतले पाहिजे आपल्या लोअर ॲब्स ट्रेन करण्यासाठी. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये नॅचरल बेल्ट जो बोललो होतो, स्पायनल कॉर्डला सपोर्ट करतो, तो जर पॉवरफुल बनवायचा असेल तर डेडबग हा वर्कआउट त्यासाठी खूप उत्तम आणि तो एकमेवच वर्कआउट आहे जो आपण नॅचरल बेल्ट ट्रेन करतो, जो आपल्या व्हेरियस मसल ट्रेन करतो. तर तो कसा करावा वर्कआउट, तर तो आपला दोन्ही पाय जे आहे ते 90 डिग्री वरती आले पाहिजे. अशा पद्धतीने 90 डिग्री वरती दोन्ही पायाचं अंतर असलं पाहिजे शोल्डर फिटमध्ये, आपले दोन्ही हात शोल्डरच्या वरती बरोबर स्ट्रेट हाय झाले पाहिजे आणि अल्टरनेटिव्ह मुवमेंट झाले पाहिजे. तर अशा पद्धतीने हा हात आणि हा पाय लांब करायचे, जवळ घ्यायचे. Okay okay, up, close, reverse, right, very good, close, yes, right. तर यामध्ये काय होतं की आपला कोर कंटिन्यू एंगेज राहतो. म्हणजे आपला प्लँकला जो आपण पुढचा वर्कआउट बघणार आहे तो जो घेणार आहे त्याच्यापेक्षाही जास्त इफेक्टिव्ह आपल्या व्हेरियस मसलला तो ट्रेन करतो, कंटिन्यू एंगेज राहतो आणि upper abs, lower abs, middle abs, सगळे ॲब्स किंवा सगळा कोर मसल यामध्ये ट्रेन होऊन जातो. प्लँक हा असा वर्कआउट आहे, तो ॲब्स वर्कआउट मधला तो आयसोमेट्रिक वर्कआउट आहे जो की आपला कोर मसल चांगला स्ट्रेंथ देतो आणि पोटाची चरबी कमी करण्यासाठी प्लँक वर्कआउट खूप चांगल्या पद्धतीने वर्क करतो मित्रांनो. तर तो कसा मारला पाहिजे आणि तुम्ही चुका काय करता हे पहिलं बघूया आपण प्लँक करताना. पहिली चूक ही आहे जी तुम्ही कंबरवरती घेताय. दुसरी चूक काय असते, पूर्ण खाली घेताय, कमरेला लोड येतो, पोटावर काहीच लोड येते. तिसरी चूक आहे की तुम्ही पोझिशन बरोबर घेताय, पायवरती पोझिशन बरोबर घेताय पण कोर तुमची लूज असते. तर योग्य पद्धत काय आहे प्लँक मारायचे, तर आपले दोन्ही पायाचे अंतर शोल्डर फीटमध्ये असले पाहिजे, सेम अंतर अशा पद्धतीनं. आपले हात देखील एल्बो जे शोल्डर फीटला असले पाहिजे, क्रॉस असले ठेवायचे, जेणेकरून आपला एक अँगल भेटेल आपल्या अप्पर बॉडीला सपोर्ट देण्यासाठी या क्रॉसमध्ये.
त्या पद्धतीने हळूच त्याच पद्धतीने आपल्याला कंबर उचलायचे आणि आपले टोर्सो, लोअर बॅक आणि आपले हिल्स एका लाईनमध्ये नॉर्मली खाली स्लोप गेला पाहिजे. यामुळे तुम्हाला कोर टाईट ठेवायचे आणि ब्रिदिंग लूज सोडायचे, म्हणजे नॅचरली ब्रिदिंग जे होते ते करायचे. त्यावर ब्रिदिंगवर कंट्रोल करू नका. ती चूक करताय काही काही जण, ब्रिदिंगवर कंट्रोल करायला बघता. कोर टाईट ठेवून आपल्याला ब्रिदिंग लूज किंवा सोडायचे, नॅचरल पद्धतीने होते ते. हा वर्कआउट तुम्ही जास्तीत जास्त कितीही वेळपर्यंत करू शकता, पण कमीत कमी तुम्ही 30 सेकंदाच्या वरती घेऊन जावा, जेणेकरून तुमच्या कोर मसलला चांगला स्ट्रेंथ येईल आणि ट्रेन चांगल्या पद्धतीने होईल. तर मित्रांनो, आता आपण सगळ्यात मुख्य गोष्टीकडे वळतो, ती म्हणजे जेव्हा आपण ॲब्स पाडतो, जेव्हा आपल्याला वाटतं की आपला ॲब्स दिसले पाहिजे, तेव्हा आपल्याला फॅट लॉस जर्नीमध्ये पास व्हावं लागतं. त्यासाठी आपल्याला कॅलरीज डेफिसिटचा डाईट लागतो. तो डाईट कोणाला कसा सूट होतो किंवा प्रत्येकाची बॉडी ॲनाटॉमी वेगळी असते, तुमचा वर्कलोड वेगळा असतो, तुम्ही जॉब वेगळे करता, तुमचा वर्कआउट शेड्यूल वेगळा असतं, त्यामुळे प्रत्येकाचा डाईट हा वेगळा असतो, प्रत्येकाचे कॅलरीज काउंट वेगळे असतात. त्यामध्ये काय काय असतं की आपलं प्रोटीन हाय ठेवतो, कार्ब लो ठेवतो, फॅट कमी करतो, फायबर जास्त ठेवतो. तर प्रत्येकाच्या बॉडीप्रमाणे आपण ते वेगळं ठेवलेलं असतं. तर तुम्हाला योग्य डाईट हवा असेल, हा वर्कआउट जो तुम्हाला सांगितला ॲब्सचा, तो कशा पद्धतीने घेतला पाहिजे, कोणत्या दिवशी घेतला पाहिजे, किती गॅप असला पाहिजे, या सगळ्यांची माहिती तुम्हाला हवी असेल तर माझ्या इंस्टाग्राम आयडीवरती मला DM करा, मी तुम्हाला प्लॅन सेंड करेन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझ्याकडून ह्या व्हिडिओमध्ये काय राहिलं असेल, जे तुम्हाला क्वेश्चन्स असतील, ते नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला सगळ्या माहिती देईन. या व्यतिरिक्त आणि तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील बॉडीबद्दल, जिमबद्दल, ते नक्की मला कळवा. मी त्याच्यावरती नवीन व्हिडिओ करेन, रिसर्च करेन, तुमच्यापर्यंत ती माहिती पोचवेन. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू लवकरच.